रायगडचं पालकमंत्रीपद आम्हाला मिळावं ही अपेक्षा ठाम आहे. जिल्ह्याचा रखडलेला विकास आराखडा देखील पालकमंत्रीपद जाहीर झाल्यावर मार्गी लागेल, असे वक्तव्य मंत्री भरत गोगावले यांनी व्यक्त केलं. पालकमंत्रीपद नसलं तरी इतर विकास काम चालू आहे. कुठल्याच विकास कामात अडचणी नाहीत. आम्ही 7च्या 7 आमदार युतीत असल्याने विकास कामावर परिणाम नाही, असं भरत गोगावले माध्यमांशी बोलताना म्हणाले.
आमच्या अपेक्षा आहेत की आम्हाला पालकमंत्रीपद मिळावं, हे आमच्या अपेक्षा ठाम आहे. त्यामध्ये कुठेही तसबूर आम्ही पाठीमागे नाही. राहिला आहे प्रश्न जो आराखडा आणि हे तयार करायचं, हे काय फार वेळ लागणार नाही. जर एकदा डिक्लेअर झालं का ते आम्ही लगेच करू. नंबर 2 की इतर जी काही विकास कामं आहेत ती चालू आहेत, सुरू आहेत, त्यामुळे इतर कुठल्या विकास कामाला अडचण येणार नाही. त्याची जबाबदारी आम्ही प्रत्येकाने, कारण आम्ही सगळे 7च्या 7 आमदार हे युतीमधले आहोत, त्याच्यामुळे तशी काही अडचण नाही आहे, येणार पण नाही आणि कामही थांबणार नाहीत.
राष्ट्रवादी पालकमंत्री पदासाठी अजूनही इच्छुक असल्याचं दिसतंय. ज्या पद्धतीनं तुमचं नाव एका बाजूला पुढे येत आहे, मात्र सुनील तटकरे यांना केंद्रामध्ये जर केंद्रीय मंत्रिपद मिळालं तर पालकमंत्री पदासाठी तुमचा मार्ग मोकळा होईल का? चर्चा आहेत, नेमकं काय?
ते आता त्यांच्या पक्षाचा तो प्रश्न आहे. आम्ही आमचं काम आणि कर्तव्य, ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये एकही सीट राष्ट्रवादी काँग्रेसची आली नव्हती ती आम्ही रायगडमध्ये आणून दिली. आता त्यांना मंत्रिपद मिळावं किंवा काय हो, ते त्यांचे नेते आणि आमचे महायुतीतले मंडळी हे लोक ते ठरवतील. आम्ही आमच्या महाराष्ट्रापुरतं आणि जिल्ह्यापुरतं बोलू. देशाचं हे पंतप्रधान मोदी साहेब आहेत, अमित शाह साहेब आहेत आणि मग त्यांचे अजितदादा, हे सगळेजण बोलतील.
सर, दिल्लीमध्ये काल साहित्य संमेलन पार पडलं आणि याच्यामध्ये नरेंद्र मोदी आणि शरद पवार यांची जवळीकता कुठेतरी दिसून आली. हे कुठेतरी वेगळे संकेत दिसतात.
आता तो कार्यक्रम तसा होता, त्यामुळे बाजूला बसणं गरजेचं होतं, कारण ते अध्यक्ष होते आणि मोदी साहेब प्रमुख पाहुणे होते, त्यासाठी.